मित्र हो, महानगरपालिका निवडणुकांचे वेध लागताच महाविकास आघाडीमध्ये काहीसा बेबनाव सुरू झालेला आहे. शिवसेनेला स्वतंत्रपणे निवडणुका लढायच्या आहेत, तर काँग्रेसने त्यामध्ये थोडासा रोडा घातलेला आहे. कारण काँग्रेसला कळून चुकलेलं आहे की जर आपण शिवसेनेला आत्ता मोकळं सोडलं तर मुंबईतल्या सत्तेत ते आपल्याला वाटेकरी होऊ देणार नाहीत. आणि मग एका बाजूला महाविकास आघाडीमध्ये धुमस सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये सुद्धा बेबनाव सुरू असल्याचं ऐकायला मिळतंय. आता महायुतीचा जर आपण विचार केला तर महायुतीकडे इतकं प्रचंड मताधिक्य आहे की भाजपला इतर कोणाची पर्वा करण्याचं कारणच नाहीये. आणि त्यामुळेच कदाचित devendra fadnavis हे काहीसे आक्रमक झालेले आहेत आणि ज्या नेत्यांनी, ज्या मंत्र्यांनी eknath shinde यांच्या काळात मजा मारली त्यांना devendra fadnavis यांचं वागणं आता सजा असल्यासारखं वाटू लागलेलं आहे. शिंदेच्या काळात मजा मारणारे आत्ता सजा का भोगतायत, काय नेमकं चाललंय हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, शिस्त हे हा जो शब्द आहे हा कागदावर लिहिताना फार छान वाटतो. तो ज्या समाजामध्ये किंवा ज्या समूहामध्ये अंगीकारला जातो किंवा त्या हा शिस्त हा प्रकार जिथे अंगीकारला जातो तिथे तो खूप सुंदर दिसतो, छान वाटतो. पण जेव्हा ती शिस्त आपल्याला अंमलात आणावी लागते त्यावेळेस मात्र आपल्याला त्याचा त्रास होतो. आता तुम्ही आम्ही परदेशात जातो तर तिथे इतस्तत थुंकता येत नाही, कचऱ्याचा कुठे कागदाचा कपटा टाकता येत नाही किंवा वाहतुकीचे नियम नीट पाळावे लागतात, सार्वजनिक ठिकाणी नीट वागावं लागतं. ह्या सगळ्या शिस्तीचा भाग झाला. आपण परदेशात गेलो की तसे नीट वागतो आणि परदेशातून परत मुंबईच्या विमानतळावर उतरलो की आपलं पुन्हा आहे ते सुरू होतं. याचं कारण की आपल्या बेशिस्त ही अंगवळणी पडलेली आहे. राजकीय नेत्यांचंही तसंच झालेलं आहे. मंत्रिमंडळातले जे मंत्री आहेत किंवा जे काही या मंत्र्यांच्या आजूबाजूचे अधिकारी आहेत, नेते आहेत, या सगळ्यांना एका बेशिस्तीनं ग्रासलं होतं. आणि ते का ग्रासलं होतं तर एकनाथ शिंदेंचा काहीसा नाईलाज होता. कारण एकनाथ शिंदेंनी जी काही सत्ता मिळवली होती, जे मुख्यमंत्री पद मिळवलं होतं, ती जी तारेवरची कसरत होती ती खूपच विलक्षण होती. आपलेही नाराज, समोरचेही नाराज, मित्रही नाराज, प-, प्रतिपक्षातलेही नाराज, अशी त्यांची काहीशी स्थिती होती आणि त्यामुळे ते प्रत्येकाला ढील देत होते. आता देवेंद्र फडणवीसांची काही तशी स्थिती नाहीये आणि देवेंद्र फडणवीसांचा स्वभाव, जातकुळी आणि त्यांची देहबोली ही शिंदेंपेक्षा खूप वेगळी आहे. हे एव्हाना आता तुम्ही आम्ही सगळ्यांनीच दूरचित्रवाणीच्या पडद्यापासून ते हातात येणाऱ्या वर्तमानपत्रांपर्यंत आणि डिजिटल माध्यमांपर्यंत सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की शिंदे किती वेगळे होते आणि फडणवीस कसे वेगळे आहेत. हे सगळ्यात जास्त जर कोणाला कळलं असेल तर ते राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना आणि शिवसेनेच्याही मंत्र्यांना. आता उद्योगमंत्री असलेल्या उदय सामंत यांनी एम I D सीची जागा वृद्धाश्रमाला देऊ केली, त्यासाठीचं दिलेलं जे काही आकारलेलं जे मूल्य आहे त्यामध्ये सवलत देण्यात आली होती. त्यावर माध्यमांमधून गदारोळ झाल्यानंतर त्यांना काहीसा युटर्न घ्यावा लागला, आपली भूमिका बदलावी लागली. संजय शिरसाट हे आता मंत्री झालेले आहेत, सामाजिक न्याय मंत्री झालेले आहेत आणि या संजय शिरसाटांची वर्णी निवडणुकीच्या आधी सिडकोच्या अध्यक्षपदावर लागलेली होती. तिथे बसल्यानंतर त्यांनी, कारण त्याला राज्यमंत्र्याचा त्याला राज्यमंत्र्याचा कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा आहे आणि मग अशा वेळेला त्यांनी ज्या काही दनादन घोषणा सुरू केल्या त्यातून झालं असं की ह्या अशा पद्धतीच्या लोकलुभावण्या घोषणा करणारे जे काही मंत्री आहेत हे काही देवेंद्र फडणवीसांना फारसे आवडणारे नाहीत. आता देवेंद्र फडणवीसांनी हीच गोष्ट राष्ट्रवादी काँग्रेसवर पण लागू केली. हसन मुश्रीफ जे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत आणि बाबासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहेत त्यांनी आपल्या फाईल्स आणि आपल्या त्यामधले काही प्रस्ताव हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे पाठवले होते. मुख्यमंत्र्यांनी ते पाहिले, अव्यवहारी आहेत किंवा ते चौकटीत बसत नाहीयेत हे लक्षात येताच त्या फाईल तशाच परत पाठवून दिलेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात ते प्रस्ताव रद्द झालेले आहेत. आता ही गोष्ट अजित पवार यांच्यासारख्या नेत्याला मिरच्या झोंबणारी ठरू शकते आणि तशा त्या झोंबलेल्या आहेत. देवगिरीवर झालेल्या बैठकीबद्दल त्यांनी समाज माध्यमांवर त्यांच्या एक्स पोस्टवर हे कळवलं की मंत्र्यांबरोबर बैठक झाली, आमदारांबरोबर बैठक झाली, पण प्रत्यक्षात या काही गोष्टी मार्गी लागलेल्या नाहीयेत. आता devendra fadnavis असं का वागतायत याचं कारण की शिंदेच्या काळात प्रचंड बेशिस्त आणि अनागोंदी कारभार हा काही मंडळींनी सुरू केला होता. मुख्यमंत्र्यांनी त्याला ढील देण्याचं कार्य का जे काय कारण होतं ते त्यांची मजबुरी किंवा त्यांचा नाईलाज होता, कोणाला त्यांना नाराज करायचं नव्हतं. देवेंद्र फडणवीसांना काही अशा नाराजीचा आणि राजीचा फरक पडत नाही. हा, पण आता गडबड अशी आहे की महाविकास आघाडीला हा मौका साधायचा आहे, पण त्यांची अवस्था, महाविकास आघाडीची अवस्था कशी आहे माहिती आहे का? I C U मधल्या पेशंटसारखी आहे आणि तोही पेशंट अगदी शेवटच्या घटका मोजतोय अशा पेशंटसारखी त्यांची अवस्था झालेली आहे. म्हणजे ठाकरेंचे वीस, sharad pawar आंचे दहा आणि दुसरीकडे काँग्रेसची अगदी यथातथा असलेली स्थिती पाहिल्यानंतर जसं I C यूमध्ये अतिगंभीर असलेल्या रुग्णाच्या बाबतीत नातेवाईक विचारत असतात की काय सुधारणा होते का, कधी बरं होईल, कधी त्यांना वॉर्डमध्ये आणलं जाईल, अशा पद्धतीच्या विचारणा नातेवाईक करत असतात. महाविकास आघाडीची अवस्था अगदी त्या अतिदक्षता विभागात शेवटच्या घटका मोजत असलेल्या रुग्णासारखी झालेली आहे. आता कोणालाच घोषित करायचं नाहीये की महाविकास आघाडीने हे राम म्हटलेलं आहे आणि त्यामुळेच पवारांनी जे काही केलं किंवा परवा जी पत्रकार परिषद घेतली ती त्याच्यामुळे घेतली. आता महाविकास आघाडीचं एक वेगळं दुखणं आहे, ते त्यांची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे आणि महायुतीची स्थिती इतकी गंभीर आहे किंवा त्यांना खूप गोड सत्तेचं गोड खाल्ल्यामुळे त्यांना मधुमेह झालेला आहे. त्यांचा रक्तदाब सारखा वाढतोय, कारण समोर असलेले हेडमास्तर हे प्रत्येक वेळेला काहीतरी नवी वेगळी टोम काढतायत. आता devendra fadnavisanनी काय सांगितलं की मंत्र्यांना जर त्यांचे खाजगी सचिव किंवा ओ एस डी जे घ्यायचे आहेत ते सरकारी अधिकारीच घ्यायला हवेत, त्या खाजगी व्यक्तींना ओ एस डी करून चालणार नाही, त्यासाठीची परवानगी नाही. devendra fadnavisanचं कौतुक करावं असा हा निर्णय. याचं कारण काय, मंत्र्यांचे जे काही दलाल किंवा त्यांचे कुटुंबातले काही लोक ज्यांचा सत्तेशी, प्रत्यक्ष कामाशी आणि जनतेशी काहीही संबंध नाही, जे फक्त लेना बँकेचे खातेदार आहेत, अशा लोकांना ओ एस डी करण्याचे प्रकार हे गेल्या काही काळामध्ये अनेक मंत्र्यांकडून झाले होते. मला सगळ्या मला बहुतेक मंत्र्यांची सगळ्यांची नावं माहिती आहेत, पण मला इथे कोणाचंच नाव घ्यायचं नाहीये, कारण असं असं काही करणं हा काही आपला उद्देश नाहीये. पण जे devendra fadnavisanनी केलं ते अगदी अचूक आहे, कारण एकेका मंत्र्याकडे सहा सहा आठ आठ ओ एस डी, एकेका मंत्र्याकडचा स्टाफ जर पाहिला किंवा तो जो कर्मचारी वर्ग जर पाहिला तर आपले डोळे विस्फारून जातील. इतका खर्च, इतक्या गाड्या कशासाठी लागतात या मंत्र्यांना, आणि प्रत्यक्षात जर करायला गेलं तर हे काय करत असतात असा प्रश्न तुम्हा आम्हाला पडण्यासारखी स्थिती होती. पण आता devendra fadnavisanचं काय झालंय की त्यांना ट्वेंटी ट्वेंटी खेळायचंय, कारण त्यांना मिळालेलं मुख्यमंत्रीपद हे तिसऱ्यांदा मिळालंय, शिंदेंच्या हक्काचं वाट्याचं ते ठरणार होतं, पण तरीही पक्षश्रेष्ठींनी शिंदेंना काहीसं बाजूला सारत फडणवीसांना मौका दिलाय आणि आता मिळालेल्या मौक्यावर चौका मारणं हे फडणवीसांचं काम आहे, कारण फडणवीसांना राष्ट्रीय क्षितिज खुणावतोय. मग अशा वेळेला हे जे काही असे निर्णय असतात हे कोणालाच आवडत नाहीत. आता हसन मुश्रीफ आणि बाबासाहेब पाटील यांचे जे काही निर्णय आहेत हे मंजूर झाले नाहीत मुख्यमंत्र्यांकडे, त्या फाईल परत पाठवल्या गेल्या, याचा अजित पवारांना प्रचंड राग आलेला आहे. आणि आता अजित पवारांना राग येऊन अजित पवारही काही करू शकणार नाहीयेत आणि एकनाथ शिंदेही काही करू शकणार नाहीयेत, अशी परिस्थिती आहे. बरं, हे दोघंही एकत्र आले आणि महाविकास आघाडीला जाऊन मिळाले तरी काही फरक पडणार नाहीये, अशी दुसरी स्थिती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये महायुतीची अवस्था खाऊन पिऊन अनेक आजार घेतलेल्या एखाद्या रुग्णासारखी झालेली आहे. म्हणजे खायला खूप आहे पण आहे मधुमेह, खाऊ शकत नाही. खायला खूप आहे पण खाता येत नाहीये कारण आहे रक्तदाब. खायला खूप आहे पण आणखीच कुठला तरी तिसरा आजार डोकावलेला आहे. आणि त्यामुळे महायुती आणि महाविकास यांच्यामध्ये जवळपास हे साम्य आहे की एकाला मिळाल्यामुळे त्याला खाता येत नाहीये, खूप मिळाल्यामुळे, आणि दुसऱ्याला मिळतच नाहीये, त्यामुळे ते अगदी उतावळे झालेत सत्तेची फळं चाखायला. आता या सगळ्यामध्ये आज संध्याकाळी वरळीच्या डोम या सभागृहामध्ये शिवसेनेची एक बैठक होऊ घातलेली आहे. या बैठकीला विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख या मुंबईतल्या सगळ्या मंडळींना बोलवण्यात आलेलं आहे. महायुतीतल्या शिवसेनेचे म्हणजे eknath shinde यांच्या शिवसेनेचे अनेक पदाधिकारी तिथे उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीबद्दल अजून काही स्पष्टता आलेली नाहीये, पण या बैठकीमध्ये सुद्धा काही नाराजीचे सूर निघू शकणार आहेत. आणि ही जी नाराजी आहे म्हणजे शिवसेनेमधली किंवा शिंदेच्या शिवसेनेतली जी काही नाराजी आहे ती यामुळेच असणार आहे की या सगळ्यांनी एकनाथ शिंदेच्या काळात सुख, समृद्धी आणि सौजन्य अनुभवलं. आता फडणवीसांच्या काळात यातल्या प्रत्येक ससाठी या सगळ्याच नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना तडफड सहन करावी लागते आणि त्यामुळेच त्यांची चिडचिड झालेली आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये महायुती ही खरंच आपला कार्यकाळ पूर्ण करेल की पक्षातला विरोध आणि नाराजी इतकी उफाळून येईल या महायुतीतली की थेट एखादा मोठा निर्णय घेणं या सगळ्यांनाच भाग पडेल का? आणि जर तो तसा मोठा निर्णय असला तर तो मोठा निर्णय काय असेल? अजितदादांना मुख्यमंत्री करण्याचा की अजितदादांना महायुतीतून बाहेर काढण्याचा, शिंदेंना मुख्यमंत्री करण्याचा की फडणवीसांना राष्ट्रीय पातळीवर नेण्याचा? पण काही जरी असलं तरी प्रचंड यश मिळूनही महायुती ही दिवसागणिक अस्वस्थता, अशांतता आणि हताशपणा अनुभवते. कोणीच काही करू शकत नाहीये. एकटे फडणवीस मास्तरांसारखी बॅटिंग करतायत, मास्तरांसारखी छडी घेऊन आमदार, मंत्री, राज्यमंत्री यांच्या मागे लागलेले आहेत. आणि फडणवीस हे चुकीचं करतायत असं म्हणायचं काही कारण नाहीये, कारण ट्वेंटी ट्वेंटीचा नियमच आहे, मारो दे दनादन. आणि त्यामुळे तुम्ही मारलेला फटका हा तंत्रशुद्ध आहे की नाही याच्यापेक्षा तो तुम्हाला धावा देतो की नाही हे महत्वाचं आहे. हे फडणवीसांना नीट आणि नेमकं कळलेलं आहे आणि त्यामुळेच ते हे सगळं करतायत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, फडणवीसांच्या या करण्याचा किंवा या छडीचा जो फायदा आहे तो महाराष्ट्राला, खरं तर राज्याला होऊ शकतो असं आपल्याला वाटतंय का? या सगळ्यांनी शिंदेच्या काळात मजा मारली, आता त्यांना फडणवीस सजा देत आहेत असं वाटतं. या माझ्या मताशी आपण सहमत आहात का? अजितदादा आणि eknath shinde दोघंही हिरमुसलेले आहेत.
या दोघांच्या बाबतीत फडणवीस नेमकं काय करू शकतात असं आपल्याला वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये मित्र हो व्यक्त व्हा आणि व्यक्त होताना संसदीय शब्दांचा आणि भाषेचा उपयोग केलात तर आम्हाला ते अधिक आवडेल. मित्र हो, असेच काही व्हिडिओ कोणाचीही भीडभाड न ठेवता अगदी थेट, अचूक आणि बिनधास्तपणे पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपस्थित आहोत. आपण जर आम्हाला सबस्क्राईब केलं असेल तर त्याबद्दल आपले आभार मानायलाच हवेत, कारण आपण दिवसागणिक प्रचंड प्रेम करताय आणि या प्रेमाने आम्ही हरखून गेलेलो आहोत. पण आपण केलेल्या प्रेमासारखंच प्रेम करायला आपण आपल्या प्रियजनांना, आप्तस्वकीयांना आणि मित्रमंडळीलाही विनंती करा. आपण विनंती केल्यानंतर आम्ही आपल्याला निराश करणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.